अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाचे त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर, आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले. आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा शंभर कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जातं, अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली. सुदर्शन घुले आणि ही मंडळी नको मला झालं. हा, हे गोरख दळवी आणि लप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते, मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवी आणि अनिल आप्पा दळवी हे बापलेक ठेवलेले आहेत. कुठं काही विकायला सापडलं की येऊन द्याच म्हणते, शिल्लक ठेवायचं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय, अशी कधी कधी माझ्या मनात. कृष्णा शेंडगे, हरिभाऊ इंगळे, सुदर्शन घुले, सोमा घुले, चंद्रकांत ज्ञानेश्वर घुले, ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी, ट्रॅक्टर चोरी करणारी, याला संपूर्ण सात ट्रॅक्टर चोरी करो, चंदन चोरी करो, किसको भी बदड़ो, किसको भी मारो, आका तुम्हारे साथ.